Under the bough.
आणि येथे रक्षपाळ.
वा वा वा. निघाले महाराज वसुदेव महाराज नंद बाबाच्या घराकडं, नंदाच्या घराला. आणि या ठिकाणी महाराज वसुदेव महाराज घेऊन आले भगवान परमात्माला गोकुळामध्ये. आणि बघा महाराज येत असताना महाराज यमुना मातेला दर्शन दिलं महाराज भगवान परमात्माने एक पाय काढला, दर्शन दिलं यमुना मातेला. आणि आता वसुदेव महाराज आले महाराज गोकुळामध्ये. वा वा. भगवान परमात्माला घेऊन जात असताना गोकुळामध्ये तुम्हाला असं मंद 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 पाऊस पडत होता. एवढं सुंदर वातावरण झालं महाराज. वरती बघा वरतुती योग माया काय बोलते कंसाला, कंसा अरे मला काय मारतोस, तुझं लागे वधी उपजला मजाधी. अरे मला मारायच्या अगोदर तुला मारणारा तुझा वैरी गोकुळात जन्माला. आणि आता सुंदर वातावरण तयार झालं महाराज त्या ठिकाणी, आनंदमय वातावरण झालं. आणि आता भगवान परमात्मा गोकुळामध्ये जन्माला आले. तर महाराज छानपैकी स्वागत केलं. स्वागत कोणाचं? भगवान परमात्म्याचं. स्वागतम कृष्णा,
स्वागतम कृष्णा, सुस्वागतम कृष्णा, स्वागतम कृष्णा, सुस्वागतम कृष्णा.
हा हा आला आला आला
पुत्र झाला यशोदेला,
पुत्र झाला यशोदेला,
मनती ग मनती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
मनती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला, गवळण मनती ग मनती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. हो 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 हो. चला महिला मंडळ, बाकीच्या महिला मंडळ
एकी पुढे वाटताती सुंटवडे. एक धावी एकी पुढे वाटताती सुंटवडे. एक धावी एकी पुढे वाटताती सुंटवडे.
एक धावी एकी पुढे वाटताती सुंटवडे.
गवळण मनाती ग, गवळण मनाती ग, गवळण मनाती ग.
बस बस बस, राहू द्या, राहू द्या. चला चला, उभे राहा, उभे.
पंकिडा हो पंकिडा,
पंकिडा हो पंकिडा, पंकिडा.
रेशमाची दोरी, रेशमाची दोरी, रेशमाची दोरी. सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, रेशमाची दोरी, रेशमाची दोरी. हलविता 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 झोका जाईला बना कान्हा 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 जरा थांबला, झोका जरा थांबला, कान्हा जरा.
नवज्योत जगाने वाला है,
नवज्योत जगाने वाला है. हरि राम यही, हरि राम यही, हरि राम यही, हरि राम यही. सबके मंगल की आरती, पापियों को पाप से Bhagvat भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती.
तो आज का Bhagvat ख़त्म हो चुका है, तो सभी लोग जा रहे हैं अभी घर और मैं भी जा रहा हूँ. तो देखो गाइस, अभी बज गए हैं रात के पूरे 11:30 12. तो अभी प्रोग्राम आज का एंड हुआ है. तो thanks for watching guys, मिलता हूँ मैं आपको मेरे अगले ब्लॉग में. तब तक के लिए बाय, जय हिंद, जय भारत. चैनल पर नए हो तो सब्सक्राइब करना. Bye bye.